मंडळी नमस्कार. वा कमाल या कवितांना वाहिलेल्या कार्यक्रमामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची जी कविता आहे ती कविता पावसावरची आहे. खरं तर आता महाराष्ट्रात सगळीकडे गारवा असेल, थंडी असेल. आम्ही कोकणात राहतो, समुद्रकिनारी, त्यामुळे इथं तर गरमच होतोय अजून. तर पावसाची कविता. पावसाबद्दल कुठल्या कवीने लिहिलं नाही असं असणार नाही कदाचित. म्हणजे नव्याण्णव टक्के कवींनी पावसाबद्दल काही ना काही लिहिलेलं असतंच. कारण एक दोन वर्ष पाऊस नाही पडला तर आपली काय अवस्था होईल. उन्हाची रखरख जाऊन कधी एकदा पाऊस येतो, पावसाळा सुरू होतो असं आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं. कारण पाऊस गारवा घेऊन येतो, पाऊस तहान भागवतो, पाऊस पालवी घेऊन येतो, पाऊस सुख दुःख प्रेम विरह, पाऊस सगळं घेऊन येतो. ए तुझ्यापेक्षा चार पावसाळे जास्त मी बघितलेत असं आपण सहज म्हणतो. कारण पावसाळा म्हणजे अनुभव, पावसाळा म्हणजे आठवणी. अशा अनेक आठवणी अनेक कवींनी लिहिलेल्या आहेत. आपल्या बहिणाबाई म्हणतात, आला पयला पाऊस शिपडली भुई सारी, धरत्रीचा परमय गंध, धरत्रीचा परमय माझं मन गेलं भरी. तर कवी ग्रेस म्हणतात, पाऊस कधीचा पडतो झाडाची हलती पाने, हलकेच जाग मज आली दुःखाच्या मंद सुराने. तर सौमित्र, पाऊसच सौमित्रांना म्हणतो, ए जा साल्या जा, माझ्यापेक्षा चांगला तूच बरसतोस. तर अशा प्रत्येकाच्या पावसाच्या आठवणी वेगळ्या आहेत. पुढची कविता पावसावरचीच आहे, एकदम हलकी फुलकी, अगदी लहानांपासून मोठ्यांनी सगळ्यांनी ऐकावी अशी एकदम छान गोड कविता आहे. ऐकूया.
नमस्कार, मी डॉक्टर चित्रा मिलिंद गोस्वामी, रत्नागिरी ReelGaadi प्रोडक्शनसाठी कविता सादर करते. बारिश की बूंदे. बारिश की बूंदे, बारिश की बूंदे, आती धरती पर टप टप बरसती. बारिश की बूंदे, बारिश की बूंदे, जमी भिगोती मन को ललचाती. बारिश की बूंदे, बारिश की बूंदे, लौटाती फिर मन की शांति. बारिश की बूंदे, बारिश की बूंदे, बचपन की यादें खुश कर देती. बारिश की बूंदे, बारिश की बूंदे, ठंडा सा स्पर्श कर सबको महकाती. ठंडा सा स्पर्श कर सबको महकाती.
बारिश की बूंदे, बारिश की बूंदे, बारिश की बूंदे. धन्यवाद.
कसं डोळ्यासमोर पावसाचे थेंब आले ना, अगदी अनुभवायला सुद्धा आले. तर ही पावसाची कविता, थेंबांची कविता ऐकून तुम्हाला कुठल्या आठवणी आल्या, तुमच्या काही अशा आठवणी असतील तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि ही कविता कशी वाटली हे सांगायला विसरू नका, कारण ते कवींसाठी फार महत्त्वाचं आहे. तुमच्या आठवणी, तुमचे पावसाळे, तुमचे अनुभव सांगायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ म्हणजे हा कवितांचा कार्यक्रम अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. आपलं ReelGaadi चॅनल हे नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन कवी घेऊन नवीन कवितेसह. मी Pradeep Shivgan.